नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी Vlog चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज आहे नवरात्रीचा सहावा दिवस. तर आज दिवस आहे रविवार आणि आज आहे साडीचा केशरी कलर. तर मी केशरी कलरची साडी नेसली आहे आणि या साडीला माहिती आहे का बरोबर चोवीस वर्ष पूर्ण झाले, कारण ही साडी मी माझं लग्न झाल्यानंतर घेतली होती आणि लग्नाला झाले पंचवीस वर्ष आणि या साडीला झाले चोवीस वर्ष. तर असो, आणि आता व्हिडिओला सुरुवात झाली आहे. तर दोन दिवस काहीही शूटिंग केलं नाही, कारण दोन तीन दिवस भजनालाच जाणं झालं त्यामुळे.
ही वेळ होती सकाळची आणि आता चहा घ्यायचा होता मला. तर मग वैष्णवीला पण चहा चहा घ्यायचा होता, दोघीसाठी चहा मांडून घेतला. आणि त्या चहा घेतल्यानंतर मग मी करणार आहे होम. तर होम मी कशाप्रकारे करते हे सांगणार आहे आज. तसं तर मला नवरात्रामध्ये नवही दिवस होम करायचा होता, परंतु ते काही शक्य झालं नाही. देवाला जेव्हा आपल्याकडून सेवा करून घ्यायची असते तेव्हाच ती होते बरोबर. कारण मी जेव्हा पण मार्केटमध्ये गेली एक दोनदा तेव्हा होमचं सामान आणायचं विसरून गेली त्यामुळे. तर मग काल म्हणजे शनिवारी गेली मार्केटमध्ये, सगळं होमचं सामान आणलं. आणि हा आहे होमपुडा आणि हा आहे समिधा. म्हणजे प्रत्येक राहू केतू या सगळ्या ह्यांच्या त्या आपल्या राशीला जे काही असेल त्याच्या त्या समिधा असतात. म्हणजे वडाची, पिंपळाची, आंब्याची, दर्भ याच्या सगळ्या असतात त्या काड्या, त्या होममध्ये टाकून पेटवायच्या असतात. आणि हे आहे राळ, गुगुळ, ऊद, हे तीन मेन आहेत याच्यातले. आणि ते जे छोटी बॉटल दाखवली आहे ते सर्व औषधी आहे, ते सर्व रोगांवर काम करतं. म्हणजे घरात जर निगेटिव्हिटी असेल किंवा नेहमी नेहमी जर आपण बिमार पडत असेल तर ते सर्व औषधी टाकायची, त्याने रोगांचा होणारा परिणाम हा कमी होतो. त्यामुळे ती सर्व औषधी आणायची. आणि त्यानंतर मग त्यामध्ये जे काही आपल्या घरचं साहित्य आहे ते पण टाकायचं. तर आता हे सगळं मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. मिक्सरमध्ये यासाठी बारीक करायचं की जेव्हा आपण खलबत्त्यामध्ये कुटलं तर ते थोडंसं ना जाडच राहतं आणि मिक्सरमध्ये जर थोडंसं फिरवून घेतलं तर म्हणजे थोडं बारीक होतं. आणि जेव्हा आपण होमामध्ये टाकू तेव्हा ते छान प्रकारे टाकता येतं, हातातून चांगल्या प्रकारे निसटतं त्यामुळे. आणि आता हे सगळं साहित्य मिक्स करून घ्यायचं. तर पहिले मी होमपुडा टाकला, त्यानंतर त्यामध्ये जव येतात ते टाकले, मग जे राळ, गुगुळ, ऊद हे सगळं मिक्सरमध्ये बारीक करून टाकलं. त्यानंतर सर्व औषधीची छोटी बॉटल आणली आहे मी, त्याचं मोठं पॅक पण मिळतं, परंतु पॅक त्यांच्याकडले संपलं होतं म्हणून मग मी छोटी बॉटलच घेऊन आले, ते टाकलं. आणि त्यानंतर मग त्यामध्ये एक वाटी काळी तीळ, एक वाटी तांदूळ.
छोट्या चम्मचने दोन तीन चम्मच साखर, एक चम्मच गूळ टाकून घेतला आणि त्यानंतर मग पंचमेवा, त्यामध्ये मी बदाम, काजू, मखाना, अंजीर आणि अक्रोड टाकले आहे. जे आपल्याकडे अवेलेबल असेल ते टाकायचं आणि नसेल तर नाही टाकायचं, असं काही नाही की टाकलंच पाहिजे बा म्हणून. तर मग माझ्याकडे होतं तर म्हणून मग ते थोडंसं मिक्सरमध्ये फिरवून घेतलं आणि ते टाकून घेतलं. आणि ते टाकल्यानंतर मग त्यामध्ये सहट टाकून घ्यायचं, म्हणजे मध टाकायचं आणि मग वरून तूप टाकायचं. तर गाईचं तूप पाहिजे, तर ते टाकून घ्यायचं आणि त्यामध्ये लवंग आणि विलायची टाकायचं टाकायची. तर मी ते लवंग आणि विलायची टाकायची विसरून गेली होती. आणि मग त्यामध्ये थोडासा भीमसेनी कापूर किंवा साधा कापूर टाकला तरी चालेल. तर मी यामध्ये कापूर काही टाकला नाही, कारण आपण कापूर हा जेव्हा समिधा पेटवतो किंवा गौरी जी असते, शेणाची गौरी, गाईच्या शेणाची गौरी असते, ती जेव्हा पेटवतो तेव्हा आपण कापूर लावतोच, म्हणून मग मी यामध्ये कापूर काही टाकला नाही आहे. तर आणि आता छान पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स करताना जो सुगंध सुटत होता त्याचा लो आपल्या राळ गुगळ ऊद यांचा की खूपच छान. आणि हा जर होम तुम्ही रोजही केला थोडासा दोन्ही टाईम तरी पण चांगला असतो घरी, आणि अष्ट आपल्या नवरात्रीमध्ये केला तरी पण चांगला असतो. तर आता सगळं छान मिक्स करून घेतलं आणि छान छान डब्यामध्ये भरून ठेवायचं, म्हणजे तुम्हा आपल्याला जेव्हा करायचं असेल तेव्हा बिलकुल रेडी. म्हणजे आता यामध्ये जेव्हा आपण समिधा नाही टाकल्या तरी पण चालतं, म्हणजे शेणाची गौरी टाकून जरी आपण केला तरी पण चालतं. आता मी आज बिना समिधाचंच करणार आहे. आता गौरीचं खांड हे गॅसवर पेटवून घेतलं आहे थोडंसं आणि त्यानंतर मग अष्टदळ घ्यायचं तांब्याचं. अष्टदळ यासाठी घ्यायचं की अष्ट आपण जर खाली सांडलं थोडंसं जरी तरी पण तांबं हे लवकर गरम येत नाही आणि खाली जो आपण कपडा ठेवणार आहोत किंवा पाट ठेवणार आहोत त्याला काहीही होणार नाही. नाहीतर स्टीलचं भांडं जर घेतलं तर ते तू ते खूपच गरम येतं, त्यामुळे तर खाली छान अष्टदळ घेतला आहे. आणि जर आपल्याकडे होमचं भांडं नसेल तर तांब्याच्या भांड्यामध्ये केलं तरी चालते. तर हे भांडं मी गेले वर्षी जेव्हा तुळजापूर लक्ष कोल्हापूरला गेली होती तेव्हा मी हे अमरावतीवरून घेतलं होतं पन्नास रुपयाला आणि खूप छान मिळालं आहे मला. नाहीतर आता मार्केटमध्ये ना दोनशे रुपयाच्या खाली नाहीच आहे. तर मी तिथूनच आणलं होतं. आणि छान पहिले हळदी कुंकू लावून घ्यायचं आणि तीनदा हातावर पाणी सोडून आचमन करायचं पहिले, कारण आपण कोणतीही सुरुवात ही आचमनानेच करायची असतात. तर म्हणून तीन वेळा पाणी सोडायचं हातावर आणि आचमन करायचं आणि त्यानंतर मग होमला सुरुवात करायची. होम सुरू केला असताना आता होम होम करताना मंत्र कोणता म्हणायचा, तर सप्तशती पाठातील एक ओवी म्हणून स्वाहा केलं तरी चालेल, नाहीतर मग श्रीसुक्त म्हणून श्रीसुक्ताची एक ओवी म्हणून स्वाहा केलं तरी चालेल, नाही तर मग आपला देवीचा जो नवार्ण मंत्र आहे ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे हा मंत्र म्हणायचा आणि स्वाहा करायचं.
तर जे आपण साहित्य केलं आहे, आता तू स्वाहा करायसाठी तूपच पाहिजे असं काही नाही. आपण जे साहित्य तयार केलं ते टाकायचं आणि स्वाहा म्हणत जायचं. अशा प्रकारे एकशे आठ वेळा हा मंत्र म्हणायचा आणि त्यानंतर मग हे झालं की आरती लावायची, छान आरती करायची देवाची. त्यानंतर मग जो नैवेद्य असेल तो ठेवायचा आणि अशा प्रकारे छान साध्या पद्धतीने अगदी होम करायचा. आणि जर हाही होम कोणाला करणं जमलं नाही तर मग जे आपलं लक्ष्मी धूप असतं की नाही ते लावायची आणि त्यावर राळ, ऊद, गुगुळ हे तिन्ही बारीक करायचं आणि ते थोडं थोडं टाकायचं, कारण लक्ष्मी धूपमध्ये पण सगळ्याच वस्तू असतात. या पद्धतीने आता होम करून घेतला आहे, छान आरती केली आणि त्यानंतर मग जो नैवेद्य आपल्याला ठेवा ठेवायचा आहे, रोज वेगवेगळे नैवेद्य असतात तो ठेवायचा. आणि आता सगळं काही झालं होतं माझं, मी छान नैवेद्य ठेवून घेतला आणि आता मला जायचं होतं देवीच्या ओट्या भरायसाठी. वरजडी देवी आहे आमच्या इथे, जेव जेताई देवी आहे. मी पहिले गणेशपूरला लाय राहायची, तिथली जगदंबा देवी आहे, तर त्या पण देवींचं दर्शन करवेल तुम्हाला. तर असो, कसा वाटला व्हिडिओ आजचा नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.